आणि काय म्हणतो अण्णा चव्हाण, मी दहावी नापास, मला बायको मिळाली बारावी pass. Yes no yes no yes no yes no राईटच्या तडक्यात गावलो, पोलिसांनी मला टायरात घालून मारला आणि ह्यानं सोडवून आणला. या चव्हाणचा सांगायचा विषय मावशी, ए, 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 या चव्हाणचा सांगायचा विषय, मी आणि अण्णा चव्हाण दोघं एकाच शाळेत शिकायला. कुठं? कोल्हापूर. बघा, भारत देशात तांदळाची स्कीम निघाली तांदूळ गुरुजींच्या घरी. भारत देशात हरभऱ्याची स्कीम निघाली बालवाडीच्या पोरासाठी, हरभरा मॅडमच्या घरी.
मॅडम मेली हरभरा खाऊन खाऊन मेली. इथं कोण बालवाडी मॅडम आल्या काय?
हा आल्या काय मॅडम? मॅडम विनोदानं म्हटले टेन्शन घेऊ नका. आता आमच्या आहे कसं आहे, आपल्या तालुक्यात बरं आहे. मी कोल्हापूरला पहिलं राहायला होतो इंजिनिअरिंगला कोल्हापूरला. मग तिथं आता विषय निघाला म्हणून सांगतो, कोल्हापूरला मटकीची उसळ आली, मटकी बालवाडीला. मटकी मटकी इकडे आली ना आपल्या तालुक्यात मटकी आल्या, मटकीची उसळ तिकडं कोल्हापूरला. मटकी खाऊन मॅडम फुगली पण पोरं फुगली नाही. त्या शाळेत शिकायला मी आणि चव्हाण दोघं एकाच वर्गात, एकाच शाळेत, एकाच बेंचवर बसायला. पण कसं आहे, मी लहानपणापासून एकदम हुशार. अण्णा चव्हाण माझी भात खाया पुरता हात धाड आणि ह्याला काय येत नव्हतं. माझी कॉपी करून पास झाला. परीक्षेला बसायला मी पुढं, माझ्या मागे अण्णा चव्हाण पेपरला एक्झामला बसायचा. माझ्या पेपरात बघून लिहून बघून लिहून पास झाला. पाचवीला गेलो, तोंडी परीक्षा घ्यायला बाहेर नाही साहेब. मी पहिल्यांदा मला बोलवलं, आज चाललो. ह्यानं सांगितलं मोहिते उत्तर खचून दे म्हणला, बाहेर दरवाजावर हातावर कॉपी करतो. ठीक आहे, मी तोंडी परीक्षा द्यायला गेलो, अण्णा चव्हाण कॉपी करायला थांबला. साहेबांनी पहिला प्रश्न मला विचारला, बोल बाळा संदिप मोहीते, एकोणीसशे चौऱ्याण्णव चे भारताचे पंतप्रधान कोण? मी एकदम हुशार, लगेच चालू केला, सर सर अटल बिहारी वाजपेयी. यांना मी कॉपी केली. प्रश्न क्रमांक एक ची कॉपी, सर सर अटल बिहारी वाजपेयी. साहेबांनी दुसरा प्रश्न मला विचारला, बोल बाळा संदिप मोहीते, भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी एकदम हुशार, लगेच चालू केलं, सर सर एकोणीसशे बेचाळीस ला आमच्या चळवळ चालू झाली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. पण देश स्वतंत्र झाला, अण्णा चव्हाणला ऐकायलाच गेलं नाही. ह्यानं कॉपी केली. प्रश्न क्रमांक दोन ची कॉपी, सर सर एकोणीसशे बेचाळीस ला चळवळ सुरू, एकोणीसशे सत्तेचाळीस ला मोकळा. साहेबांनी तिसरा प्रश्न याला विचारला मला, बोल बाळा संदिप मोहीते, ही पृथ्वी गोल आहे, याच्यावर तुझं काय मत आहे, काय एक्सप्लेनेशन आहे? मी टॅलेंट, आपल्या तालुक्यातलं मी टॅलेंट. हे लगेच चालू केलं, सर सर या मुद्द्यावर शास्त्रज्ञ शोध घेत आहे, निकाल लागलेला नाही आतापर्यंत. त्याने मी कॉपी केली. प्रश्न क्रमांक तीन ची कॉपी, सर सर या मुद्द्यावर शास्त्रज्ञ शोध घेत आहे, निकाल लागलेला नाही आतापर्यंत. मी पाहिलं अण्णा चव्हाण सारखा हाताकडे साहेब, हाताकडे साहेब, हाताकडे साहेब. साहेबांनी पहिला प्रश्न विचारला अण्णा चव्हाण, बोल बाळा अण्णा चव्हाण, तुझ्या वडिलांचं नाव काय?
तर अटल बिहारी वाजपेयी. साहेबाला घाम फुटला घाम. दिवसाचा अन्य साहेबाला दिसायला लागले. साहेबांनी याचं उत्तर ऐकलं, पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला. साहेब पाणी पण आलं, फ्रेश होऊन आले. तोपर्यंत साहेब म्हणले, काय बोलतोय, काय सांगतोय अण्णा? पहिला प्रश्न चुकल्याला चुकला, इथून पुढे दोन प्रश्नाचे उत्तर विचार करून दे. ठीक आहे म्हणला. साहेबांनी दुसऱ्या प्रश्नाला विचारला, बोल बाळा अण्णा चव्हाण, तुझ्या तुझा जन्म कधी झाला? सर सर एकोणीसशे बेचाळीस आमच्या चळवळ चालू झाली, एकोणीसशे सत्तेचाळीस ला मोकळा झालो. साहेबाला राग आला, कसला विद्यार्थी आहे, वडिलांचं नाव सांगायना, जन्मतारीख सांगायना. साहेब चिडलं आणि चिडून याला म्हणलं, मूर्ख आहेस काय? त्याला वाटलं मूर्ख आहेस काय, प्रश्न क्रमांक तिसरा आहे काय काय कुणास ठाऊक. त्यानं चालू केलंय, सर सर या मुद्द्यावर शास्त्रज्ञ शोध घेत आहे, निकाल लागलेला नाही आतापर्यंत. आता एवढं झालं उठून बाहेर जावं का नाही दादा? ए, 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 एवढं झालं उठून बाहेर जावं का नाही? ती साहेबाला म्हणला, साहेब सगळं प्रश्न तुम्ही विचारताय, मी एक तुम्हाला विचारू का? साहेबाला वाटलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, sine, cos, tan, cosec, sec, cot, trigonometry, derivative, integration यातली काहीतरी अडचण असेल म्हणून साहेब म्हणलं, विचार अण्णा विचार, तुला काय अडचण आहे विचार. ही साहेबाला म्हणतो,
तुमचा जन्म कधी झाला?
गुरुजीला म्हणलं, तुमचा जन्म कधी झाला? गुरुजी म्हणलं, रविवारी झाला. ही म्हणतो, रविवारी सुट्टी असती, कसा काय झाला? गुरुजी म्हणलं याला, ए तू विचार नको, तू काय विचारतो, मी तुला एक विचारतो अण्णा. हे म्हणलं, बोला गुरुजी. काळ कुठला कुठला आहे? काळ किती? हे म्हणला तीन. कुठला कुठला? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्य काळ. बरं आता मी एक वाक्य सांगतो की कुठल्या काळात आहे सांग. ठीक आहे म्हणला. गुरुजीने याला वाक्य विचारलं, मी एका पायावर उभा आहे, हे कुठल्या काळातलं वाक्य आहे? मी एका पायावर उभा आहे. ही म्हणतोय पॅन्ट घालतानाचा काळ. चव्हाण ए बोल. आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजाने. चव्हाण दात वाघाचा मोजाव आमच्या संभाजी राजाने. चव्हाण इथं भारूड म्हणावी. तुला अजून सांगतोय अण्णा, ही मतदारसंघ माझा आहे, तू अर्ज माघारी घे, तुझं ही तुझं डिपॉझिट जप्त करेल. ते कुलकर्णी काकांना मला दाखव.
मतदान सुद्धा फोटो देत नाही. आता कसं आहे, चुकून माकून आंधळ्या बिंधळ्या मत तुला दोन चार पडली तर ती भागणार आहे, पण अशी कोण देत नाही. अरे
नोट बघितली, मला लय बरं वाटायला लागलं होतं, पण यांनी सांगितलं त्यातले शंभर घ्या, पाचशे चारशे माघार द्या. मग माझ्या पोटात कुटू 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 व्हायला लागलं. पण शेवटी कसं आहे, आता सगळ्यांनी बोलायचं बरं, शेवटी कसं आहे, शेवटी खरं बोलायचं बरं का? मी कसं आहे स्पष्ट बोलणार माणूस आहे. शेवटी ही पैसा वाईट आहे, पैसा बोट्याला पैसा पैसा मग वाईट तेवढा आमच्या पदरात घाला. चव्हाण आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या.
शिवाजी राजान दात वाघाच मोजाव आमच्या संभाजी राजान इथं भारूड म्हणावी चव्हाण, वजनात भारूड म्हणावी, लोक कॅच करून भारूड म्हणावी. आणि फक्त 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 मोहिते पाटलाच्या पोराने इथं भारूड म्हणावी, मोहिते पाटलाच्या पोर
इथं भारूड म्हणावी मोहित्याच्या पोरानं, भारूड म्हणावी मोहित्याच्या पोरानं.
महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दत्तवाघाचा मोजाव संभाजी राजानं. अण्णा चव्हाण, अण्णा चव्हाण, या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. अण्णा चव्हाण, या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. ज्यांचा राजकारणातला अभ्यास चांगला आहे त्यांना माझा मुद्दा बरोबर कळल. फक्त विनोदाला ऐका, विनोद म्हणून फक्त ऐका. अण्णा, या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. मोहिते पाटलाला कमी समजायची चूक झाली, माढा लोकसभा मतदारसंघाची
सीट घालवायला लागली.